पुष्पा the rule या चित्रपटाचा टीझर रिलीज झाला आहे. या टीझरमध्ये पुष्पा एका वेगळ्या अवतारात साडी नेसून शत्रूशी लढताना दिसला. सुकुमार दिग्दर्शित हा चित्रपट डिसेंबर 2021 मध्ये प्रदर्शित झालेल्या पुष्पा the rise चित्रपटाचा दुसरा भाग आहे. साऊथ सुपरस्टार अल्लू अर्जुनच्या 42व्या वाढदिवसादिवशी 8 एप्रिल रोजी निर्मात्यांनी हा टीझर रिलीज केला आहे. हा चित्रपट यावर्षी 15 ऑगस्टला प्रदर्शित होणार आहे. झुमके आणि घुंगरू घातलेली दिसला पुष्पा. 1 मिनिट 8 सेकंदाच्या या टीझरमध्ये पुष्पाचा वेगळा अवतार पाहायला मिळाला. टीझरच्या सुरुवातीला तो डोळ्यांत काजळ घातलेला, कानात झुमके आणि घुंगरू बांधून देवी कालीची पूजा करताना दिसतोय. यानंतर तो हातात त्रिशूळ फिरवतो आणि शत्रूच्या छातीवर चढतो. शेवटी साडीचा पदर खोवून तो शत्रूशी लढताना दिसला. 2021 मध्ये सर्वाधिक कमाई करणारा चित्रपट पुष्पा the rise होता. 2021 मध्ये प्रदर्शित झालेला पुष्पा the rise हा वर्षातील सर्वाधिक कमाई करणारा भारतीय चित्रपट होता. सर्व आवृत्त्यांसह या चित्रपटाने लाईफ टाईम इंडियामध्ये 313 कोटी रुपये आणि जगभरात 350 कोटी रुपयांचा व्यवसाय केला. सर्वाधिक कमाई करणाऱ्या तेलुगू चित्रपटांच्या यादीत तो सहाव्या क्रमांकावर आहे.